आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये काल सात मे रोजी तिसऱ्या टप्प्याचं मतदान नुकतंच पार पडलेलं होतं. या मतदानाच्या दृष्टीने आपण पाहतोय की या भागामध्ये नक्की होणार काय आणि कोण मताधिक्य घेणार याबाबत थोडंसं आपण विश्लेषण पण करणार आहोत आणि त्याबरोबर काही लोकांची मतं पण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं वातावरण आहे. तर एकूण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होता. त्यामध्ये आहे करमाळा, माढा, माळशिरस, फलटण, माण आणि सांगोला. या मतदारसंघामध्ये प्रत्येकजण नेते आपापल्या परीनं विजयाचा दावा करीत आहेत. मात्र खरी जे टसल झाली ते झाले धैर्यशील मोहिते पाटील व विद्यमान खासदार रणजित नाईक निंबाळकर यांची. तर रणजित नाईक निंबाळकर हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कमळाच्या चिन्हावर होते. त्यांना एन डी ए आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी पाठिंबा दिलेला होता. त्यामध्ये माननीय अजित पवारांचा गट असेल, एकनाथ शिंदे यांचा गट असेल, त्याचबरोबर मनसेचा गट आहे आणि सर्व आठवले गट आहे. अशा सगळ्या गटांनी एकत्र मिळून काम केलेलं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस व त्यांचे जे विकास आघाडी आहे, महाविकास आघाडीतल्या सर्व सदस्यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना निवडणुकीसाठी प्रवृत्त केलेलं होतं. मूळचे भारतीय जनता पार्टीमध्ये असणारे धैर्यशील मोहिते पाटील यांनी जोमानं निवडणुकीला सामोरं गेले आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रचार पण केलेला आहे. सुरुवातीला एकतर्फी वाटणारी ही निवडणूक पुन्हा खरं तर चुरशीची निवडणूक झालेली आपल्याला दिसून येते आणि थोड्याच दिवसामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रचार यंत्रणा राबवून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अतिशय रंगत आणलेली होती. मात्र याबाबत आता प्रत्येकजण आपापला दावा जरी करत असले तरी माढा मतदारसंघातील माळशिरस व फलटण आणि माण या तिन्ही गावाच्या मताधिक्यावर हा सगळा विजयाचं गणित अवलंबून आहे आणि हा सगळा निष्कर्ष आपण तेव्हाच काढू शकतो ज्या वेळेला या भागातल्या मतदानाचा विचार करतात. यामध्ये आता सर्वात जास्त मतदान फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे. फलटण मतदारसंघामध्ये जवळजवळ पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे आणि एकूण जे साठ टक्के मतदान झालं त्यापैकी पासष्ट फलटणचं आहे आणि साधारण साठ टक्के मतदान माळशिरस तालुक्यातलं आहे आणि त्याचबरोबर माण तालुक्याचं त्याच्या खालोखाल एकोणसाठ टक्के मतदान आहे आणि सर्वात कमी मतदान करमाळा तालुक्याच्या मतदारसंघामध्ये झालेलं आहे. उन्हामुळे लोक बाहेर जरी पडले नसली तर लोकांच्या मनामध्ये एकूण जे वातावरण होतं तर नेते एका बाजूला आणि सर्वसामान्य जनता एक दुसऱ्या बाजूला असं एकूण चित्र दिसत होतं. याबाबत आपण काही लोकांची आता मतं पण जाणून घेणार. एकूण काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
काल तिसऱ्या टप्प्यातील मतदान होत असताना माढा मतदारसंघातील चौसष्ट टक्के मतदान गेल्या वे- वेळेस होतं दोन हजार एकोणीस साली, पण ह्यावेळेस जराशे टक्का कमी कमी झालेला आहे, कारण एको एक एकोणसाठ पॉईंट सत्त्याण्णव टक्के हे मतदान झालेलं आहे, जवळजवळ साठ टक्के मतदान झालेलं आहे. ह्या उन्हाच्या तडाख्यामध्ये सुद्धा स्वयंपूर्तीने आणि चांगल्या पद्धतीनं मतदान झालेलं आहे. त्यामध्ये महायुतीचा जर विचार करायचं म्हटलं तर रणजितदादाचा निवडून आणण्यासाठी माणमधील जयकुमार गोरे आणि त्यांचे सहकारी, फलटणमध्ये स्वतः रणजितदादा आणि त्यांचे सहकारी हे स्वयंपूर्तीनं आणि चांगल्या पद्धतीनं काम करत होते. आणि त्यामध्ये तसंच बघितलं तर सांगोल्यामध्ये शहाजीबापू पाटील असतील किंवा इकडे बबनदादा माढ्यातून असतील किंवा करमाळ्यातून संजय मामा शिंदे असतील आणि त्यांचे सहकारी हे स्वयंपूर्तीनं आणि चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. त्यामुळे निश्चित हा विजय रणजितदादांचा रणजितदादा नाईक निंबाळकर यांचा होणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये कोणताही गालबोट न लागता, कोणतीही तक्रार न होता चांगल्या पद्धतीनं, एक किरकोळ गोष्ट सोडली तर चांगल्या पद्धतीनं मतदान हे झालेलं आहे. मला असा विश्वास आहे की ह्या महायुतीमधील जे घटक पक्ष आहेत ह्यांनीसुद्धा दादांच्या ह्याच्यामध्ये मतदानामध्ये किंवा क कार्यकर्त्यांनी त्यांच्यासुद्धा चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट असेल किंवा शिंदेसाहेबांची शिवसेना असेल किंवा इतर सर्व रासप असेल, अन्य पक्ष असतील, असे एन डी एमधील सर्व पक्ष हे विश्वासानं आणि चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. त्यामुळे रणजितदादा नाईक निंबाळकर यांचा विजय हा निश्चित निश्चित आणि निश्चित हा होणार आहे. त्यामुळं मला हा विश्वास वाटत आहे.
दिगंबर बाबर, कृषीरत्न महाराष्ट्र शासन. काल या माढा मतदारसंघातील लोकशाहीचा मोठा महोत्सव संपन्न झाला. या महोत्सवामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मात्र हे बजावत असताना माढा मतदारसंघामध्ये जी मतदानाची टक्केवारी पाहिजे होती ती टक्केवारी वाढणं अपेक्षित होतं, मात्र साधारणतः साठ टक्केच्या दरम्यान ही टक्केवारी झाली. हे करत असताना सर्वसामान्य जनतेचे जे दुःख आहेत हे सर्वसामान्य जनतेला त्याच्या मूलभूत सुविधा जे गरजेच्या असतात त्या मूलभूत सुविधाच्या दृष्टीनं हा मतदार मतदान करत असतोय. मतदान सामान्य झालं याला अनेक कारण आहेत की आज कडक उन्हाळा, टेम्परेचर कधी नव्हत ते साधारणतः एक्केचाळीस बेचाळीसच्या दरम्यान टेम्परेचर झालं आणि जनतेमध्ये एक एक पाहिलं तर एक निरुत्साह, महागाई, मग सर्वसामान्य ज शेतकरी, कष्टकरी, कामगार वर्ग अक्षरशः होरपळलेला आहे आणि यामुळं मतदारामध्ये नैराश्याचं वातावरण होतं. हा सुद्धा मतदान कमी होण्याचं कारण आहे. आणि हे करत असताना अनेक ठिकाणी काही गैरघटना घडलेलं ऐकायला मिळतात. मात्र जरी काही गैरघटना घडल्या, काही ठिकाणी ग्रामीण भागामध्ये पैशाचं वाटप झालं असंही असलं तर या निवडणुकीमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून जनतेनं ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली होती. नेत्यांनं सांगितलं म्हणून जनतेनं ते ऐकलेलं नाही, कारण ही जनता महागाई आणि बेरोजगारी, सर्वसामान्य माणसं, तरुणाच्या हाताला काम नाही या आणि या आणि इतर कारणामुळे शेतकरी वर्ग खरं तर म्हणजे महागाईमुळं रासायनिक खते किमती वाढले, ते त्याच्यावर असणारा जी एस टी यामुळं हैराण आहे. आणि अशा अवस्थेमध्ये मतदान कमी झालं, जरी मतदान कमी झालं तर झालेल्या मतदानामध्ये लोकांनी त्वेषानं मतदान केलेलं आहे.
यामध्ये टक्केवारी जरी कमी झाली असली तर आता याच्यामध्ये कुणाला जास्त चान्सेस आहेत, कुणाचा कौल वाढेल किंवा कुणाला फायदा होईल, फायदा कुणाला होईल याचा?
नाही, याच्यामध्ये माढामध्ये प्रामुख्यानं प्रामुख्यानं या माढा मतदारसंघामध्ये भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये प्रामुख्यानं लढत आहे. भाजपतर्फे प्रचाराचं नेटकं नियोजन केलेलं होतं, मात्र जनतेच्या असंतोषाचा फायदा धैर्यशील मोहिते पाटील यांना होण्याची दाट शक्यता आहे.
आपण पाहत आहात mandeshi news.